नमस्कार मी ऍडव्होकेट कविता मेह्रे अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अजित दत्ता मित्रमंडळाचे स्वयंघोषित राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार नको ती बेताल वक्तव्य करत सुटलेले आहेत ओपिनियन पोलचे जे सर्व्हे पुढे येत आहेत त्याच्यामध्ये अजितदत्ता मित्रमंडळाला लोकसभेमध्ये शून्य जागा मिळणार आहेत याच्यामुळं त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि म्हणून ते असे वक्तव्य करतायत का एका सभेत ते असं म्हणतायत की घड्याळ्याच्या पुढचं बटन म्हणजे जे घड्याळ त्यांनी चोरलेलं आहे त्या घड्याळाची बटन कचाकचा कचा, दाबा म्हणजे आम्ही तुम्हाला पटापटा निधी देऊ निधी अजित पवार त्यांच्या खिशातला देणार आहेत का स्वतःचा देणार आहेत का जनतेने जो कर रूपानं पैसा भरलेला असतो तो कराचा जो निधी असतो तो जनतेला दिला जातो तेव्हा महाराष्ट्रातली जनता अजित पवारांना विचारते की तुमच्या खिशातले पैसे तुम्ही देणार आहात का अजित पवारांचं हे वक्तव्य आहे ते आचारसंहिता भंग करणार आहे निवडणूक आयोग याची दखल घेणार आहे का नाही दुसरं त्यांचं वक्तव्य आहे ते महिलांचा अपमान करणार आहे एका सभेमध्ये ते असं म्हणतायत की मुलींचा जन्म दर घटल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मुलींची अवस्था ही द्रौपदीप्रमाणे होणार आहे हा महाराष्ट्र मुलींचा महिलांचा सन्मान आणि आदर करणार आहे हा महाराष्ट्र शिव फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा जपणार आहे आदरणीय पवार साहेबांनी पन्नास टक्के आरक्षण महिलांना दिलं महिला दौरं की जेणेकरून महिलांच्या कर्तृत्वाला आणि ने नेतृत्वाला वाव मिळेल असं असतानाही अजित पवार हे अत्यंत अपमानास्पद महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान करणारं वक्तव्य करतायत महिलांना एवढं व्यासपीठ उपलब्ध करून दिल्यानंतर महिला स्वतःच्या पायावर उभा राहतील स्वावलंबी होतील स्वतःचा निर्णय स्वतः घेतील लग्न करायचं का नाही करायचं हे ठरवतील असं असतानाही त्यांनी हे जे वक्तव्य केलं हे अत्यंत अपमानास्पद वक्तव्य आहे हा महाराष्ट्रातला महिला आयोग काय करतोय त्यांच्या कानापर्यंत हे वक्तव्य पोचलंय का की हा राज्य महिला आयोग एका राजकीय पक्षाचा प्रचार करण्यात गुंगलय